नमस्कार, NEWS 21 lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर बाजार समितीमध्ये कृषी साहित्यांच्या दुकानाचे उद्घाटन संपन्न. औचित्य स्वातंत्र्य दिनाचे. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून कृषी साहित्यांच्या दुकानाचे उद्घाटन संपन्न झाले. हे उद्घाटन 15 ऑगस्ट रोजी लाखांदूर बाजार समिती येथे मध्य भारत शेतकरी उत्पादन कंपनीतर्फे करण्यात आले. नफा मिळवणे हा उद्देश बाजूला सारून थेट उत्पादक कंपनी ते शेतकरी या तत्वावर प्रगतशील शेतीची चालना मिळावी व युवक शेतकरी शेतीच्या माध्यमातून आपल्या कुटुंबाचा विकास करून आपली आर्थिक उन्नती साधण्यासाठी प्रयत्नशील होतील, याकरिता अत्यंत कमी किमतीमध्ये मध्य भारत शेतकरी उत्पादन कंपनी कृषी साहित्य उपलब्ध करून देत आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांची आर्थिक बचत होईल, हा मध्य भारत शेतकरी उत्पादन कंपनीचा मुख्य उद्देश असून शेतीला उपयोगी असणाऱ्या साहित्याचा पुरवठा करून शेतकऱ्यांना मदत करण्याचा हा कंपनीचा एक छोटासा प्रयत्न आहे. या उद्घाटन सोहळ्याचे उद्घाटन लाखांदूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष विनोद ठाकरे व भंडारा जिल्हा ॲग्रो डीलर्स असोसिएशनचे अध्यक्ष मोरेश्वर बोरकर यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाखांदूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुरेश ब्राह्मणकर, जिल्हा परिषद सदस्य प्रियांक बोरकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डेलिश ठाकरे, तर प्रमुख पाहुणे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनोहर राऊत, प्रमोद प्रधान, सुभाष राऊत, तेजराम दिवटे, प्रकाश चुटे, प्रकाश शिवरकर, ओमप्रकाश सोनटक्के, मुकेश भैया, अविनाश शिवरकर, मनोहर मेश्राम, ज्ञानेश्वर बुर्डे, प्रतिभाताई देशमुख, रंजनाताई घोरमोडे, सचिव श्रीकांत दोनाळकर, सहसचिव विजय मडावी, नितीन रामटेके यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.